Jharkhand मध्ये चंपाई Soren सरकारची आज अग्निपरीक्षा आहे, कारण आज विधानसभेत त्यांना बहुमत सिद्ध करावं लागणार आहे. 43 आमदारांचा पाठिंबा असल्याचा दावा चंपाई Soren यांच्याकडून केला जातोय. हेमंत Soren जेलमध्ये गेलेत आणि त्याच्यानंतर Jharkhand मुक्ती मोर्चाची बहुमतासाठी सध्या धडपड सुरू आहे आणि Jharkhand मुक्ती मोर्चाकडून आज 43 आमदारांचा पाठिंबा हा चंपाईंना असल्याचं सिद्ध करावं लागणार आहे. त्याच्यामुळे ही एक प्रकारे आज चंपाई Soren यांच्यासाठीची अग्निपरीक्षा आहे असं म्हणायला हवं. Jharkhand मध्ये आज विधानसभेत बहुमत सिद्ध करावं लागणार आहे. प्रतिनिधी दीपक आहेर यांच्याकडून आपण अपडेट्स घेणार आहोत. दीपक, काय नेमके या संदर्भातले तपशील आहेत? आज फ्लोअरवर नेमकं काय घडू शकतं? इतका मोठा पाठिंबा चंपाईंना मिळेल का?
आज सकाळी 11 वाजता बहुमताची चाचणी विधानसभेमध्ये घेतली जाणार आहे Jharkhand च्या आणि Jharkhand मुक्ती मोर्चा लेड कॉलिशन जे आहे त्यांच्याकडे 48 आमदारांचा पाठिंबा आहे असा त्या कॉलिशनचा दावा होता आणि NDA जी आहे ती त्यांच्याकडे 29 आमदार आहेत अशी स्थिती सध्या दिसते आहे. आणि चंपाई Soren यांनी मागेही एक व्हिडिओ रिलीज करून त्यांचे आमदार मोजले होते, तेव्हा फक्त Jharkhand मुक्ती मोर्चाचे जे आमदार होते ते 43 होते आणि सध्या आता त्यांना गव्हर्नरने आज बहुमताची चाचणी घ्यायला सांगितली आहे. आणि जे Jharkhand मुक्ती मोर्चाचे आणि Congress चे जे आमदार होते ते हैदराबादला होते आणि ते काल रात्री रविवार रात्रीच पुन्हा Jharkhand ला रांचीला पोहोचलेले आहेत आणि सकाळी 11 वाजता त्यांची बहुमताची चाचणी होणार आहे. शिवाय PMLA court जो आहे रांचीचा, त्यांनी हेमंत Soren यांना परमिशन दिली आहे की ते बहुमताची चाचणी येऊ शकतात, विधानसभेमध्ये ते हजर राहू शकतात. तर आज हेमंत Soren हजर राहतात का? आणि शिवाय चंपाई Soren हे जे Jharkhand चे जे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या समोर आज मोठी परीक्षा आहे, कारण त्यांच्याकडे जर 43 आमदारांचा फक्त Jharkhand मुक्ती मोर्चाकडे 43 आमदारांचा जर पाठिंबा आहे तर नक्कीच चंपाई Soren च मुख्यमंत्री राहतील, नाहीतर Jharkhand मध्येही पुन्हा एक राजनैतिक असं नाट्य आपल्याला पाहायला मिळेल.
जी दीपक, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.